आणि आता पाहूया सविस्तर बातमीपत्र. भारताला प्रगत बनवण्यासाठी पुढची पिढी सशक्त, सुदृढ आणि हुशार घडवायला हवी. महाराष्ट्रात नाशिकमधल्या एका डोंगरातल्या एका शाळेत असे विद्यार्थी घडवण्याचा आता वसाच घेतलेला आहे आणि या शाळेतले विद्यार्थी इतके भारी आहेत की त्यांची प्रगती पाहून तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसेल. या शाळेतली मुलं दोन हातांनी लिहितात, तब्बल 1330 पर्यंतचे पाढे म्हणतात. जिल्हा परिषदेतल्या शाळेतली मुलं अगदी फाडफाड इंग्लिश बोलतात. स्वातंत्र्य दिनानिमित्त पाहूयात या शाळेबद्दलचा एक खास रिपोर्ट.
आपला देश पुढे जातोय, प्रगती करतोय, ह्या आजवर आपण फक्त ऐकतच आलोय. मात्र हेच मी तुम्हाला आता प्रत्यक्षात दाखवणार आहे. एका आदिवासी पाड्यावरील विद्यार्थ्यांमधील कलागुण हे खरं तर धक्क करणारे आहेत. कोण आहेत हे विद्यार्थी आणि कोणता आहे हा आदिवासी पाडा, चला तर बघूयात.
नाशिकच्या त्र्यंबकेश्वर तालुक्यातल्या गुजरातच्या सीमेजवळचं हिवाळी गाव, डोंगरदऱ्यांच्या कुशीत वसलेलं अवघं 100-200 उंबऱ्याचं गाव. गावातली शाळा भरली, पाटी पुस्तक घेऊन मुलं शाळेत आली. मुलं शाळेत येतात आणि एवढी रमतात की पुढचे 12 तास ही मुलं याच शाळेत शिकतात. शाळेत पहिलं पाऊल टाकलं की आपल्याला जाणवतं इथं काहीतरी भारी आहे. आपल्याला आठवते ती थ्री इडियटमधल्या रँचोची शाळा, मात्र ही आहे जिल्हा परिषदेची शाळा. Welcome to Hiwali school.
कशी आहे ही शाळा हे आपण जाणून घेणार आहोत. दीदी, काय नाव तुझं?
माया शांताराम किरकिरे.
ही शाळा कशी आहे आम्हाला जरा दाखवशील?
हो सर. Welcome sir. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हिवारी या शाळेनिमित्त माझं तुमच्या सर्वांना मनापासून अभिनंदन मी करते. आज आमची शाळा कशी आहे हे तुम्हाला मी दाखवणार आहे. इथे हे जे चार्ट लावलेले आहेत ते सर्व मुलांनी तयार केलेले आहेत आणि त्यांच्यावरती जे लिहिलेले आहे, जे उदाहरणे आहेत ते सुद्धा ते आम्ही मुले सोडवले.
याच्यामध्ये ह्या ज्या खेळणी ठेवलेल्या आहेत त्या लहान मुलांसाठी आहेत. आमच्या शाळेमध्ये मुले 3 वर्षापासून येतात. जेव्हा ते येतात त्या त्यांचं मन रमत नाही, म्हणून आधी त्यांना हे सर्व वस्तू खेळण्यासाठी दिले जातात. नंतर मग ते मोठल्यांचं अनुकरण करतात आणि ते सुद्धा अभ्यास करायला लागतात. इथे ही जी वारली पेंटिंग काढलेली आहे ती प्रत्येक मुलाने काढलेले आहे आणि आम्ही सर्व मुलांनी घरावरती घरांच्या भिंतीसुद्धा वारली पेंटिंगने रंगवलेले आहेत. इथे हा रस्ता तयार केलेला आहे आणि आम्ही या आधी इथे महामार्ग लावलेले होते. इथे हे जे चेंडू लावलेले आहेत हे MPSC साठी खूप महत्त्वाचे असतात. त्यांच्यावरती नावं लिहिलेले असतात आणि कोणत्या पण एका बॉलाला आम्ही पकडतो आणि त्याच्यावरती जे नाव असेल त्याच्यावरून आम्ही माहिती गोळा करतो.
या शाळेतली सगळी मुलं भन्नाट आहेत. इथली मुलं दोन्ही हातांनी लिहितात. बालवाडीची मुलं तब्बल 100 पर्यंत पाढे म्हणतात. खरंच हे शक्य आहे का, असं आश्चर्य वाटायला लावणारी ही शाळा आहे.
हिवाळी गावात इंटरनेटची तर अडचण आहेच, यासोबतच मोबाईलला देखील नेटवर्क नसल्यामुळे गावाबाहेरीलच एका टेकडीवरती अशा प्रकारे झोपडीवजा शाळा तयार करण्यात आली आहे आणि इथेच मुलांना ऑनलाईन शिक्षणाचे धडे दिले जातात.
आता या शाळेतल्या हुशार मुलांना भेटूया.
बालवाडीच्या मुलाचे देखील अगदी 100 पर्यंतचे देखील पाढे हे पाठ आहेत. जनरल नॉलेजचे देखील सर्व प्रश्नांची देखील ते अगदी सहजपणे उत्तरं देतात. आपण बघूयात, माझ्यासोबत ही बालवाडीची करते एक मुलगी, तिच्याशी आपण बोलूयात. ते आपण समोरचं बघितलं तर ती दोन्ही हातांनी खरं तर लिहिते आहे आणि तिच्याशी आपण बोलूयात. दीदी, मला 78चा पाढा म्हणून दाखव.
78 एके 78, 78 दुने 156, 78 त्रिक 284, 78 चौक 332, 78 पाच 490, 78 सात 588, 78 सात 686, 78 आठ 674, 78 नऊ 652, 78 10 780.
93.
93 एक 93, 93 दुने 186, 93 त्रिक 279, 93 चौक 372, 93 पाच 482, 93 सात 558, 93 सात 601, 93 आठ 644, 93 नऊ 637, 93 10 930.
एकक दशक म्हणून दाखव.
एकक दशक शतक हजार दशहजार लक्ष दशलक्ष कोटी दशकोटी अब्ज दशअब्ज खर्व दशखर्व पद्म दशपद्म नील दशनील शंख दशशंख क्षिती दशक्षिती क्षोभ दशक्षोभ रिद्धी दशसिद्धी सिद्धी दशसिद्धी निधी दशनिधी शोरी, दशोरी कल्प, दशकल्प त्राई, दशत्राई ब्रह्मांड, दश ब्रह्मांड रुद्र, दश रुद्र ताल, दश ताल भार, दश भार गुरु, दश गुरु घंटा, दश घंटा मील, दश मील पचूर, दश पचूर लय, दश लय पार, दश पार अशार, दश अशार what, दश what Giri, दश गिरी मान, दश मान वाव, दश वाव शंकू, दश शंकू पाप, दश पाप बल, दश बल झाड, दश झाड वज्रा, दश वज्रा लोट, दश लोट नचे, दश नचे पाट, दश पाट तमे, दश तमे डांप, दश डांप कैक, दश कै तमी, दश अमित कोल, दश कोल परिमित, दश परिमित अनंत, दश अनंत.
जिल्हा परिषदेच्या या शाळेत मुलांना इंग्रजीची बिलकुल भीती वाटत नाही. सगळे
One one animal and you eat.
अनेक शाळांमध्ये दहावीतल्या मुलांनाही धड पाढे येत नाही. या शाळेतल्या शिक्षकांनी पोरांना असं काही घडवलंय की नववीतली मुलं तब्बल 1330 पर्यंतचे पाढे म्हणतात.
कितीपर्यंत पाढे पाठ?
1330.
म्हणून दाखव 1327चा पाढा.
1327 एक 1327, 1327 दोन्ही 2654, 1327 त्रिक 3981, 1327 चौक 53 1327 पंचे 6635, 1327 सक 7862, 1327 सात 8939, 1327 आठ 10,316, 1327 नवे 11,543, 1327 दहा 13,230, 13,270.
963.
963 एक 963, 963 दोन 8926, 963 त्रिक 2989, 963 चौक 3252, 963 पंचे 415, 963 सक 478, 963 सात 5141, 963 आठ 5864, 963 नवे 963 नवे 6487, 963 दहा.
आता भेटूयात असे विद्यार्थी आणि अशी शाळा घडवणाऱ्या जबरदस्त किमियागाराला, केशव गावित. मुलांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी 365 दिवस आणि 12 तास गावित सर मेहनत घेत आहेत. ही शाळा तब्बल 12 तास भरते.
याच्यामध्ये वेगवेगळे जसं की दोन हाताने लेखन आहे, एक तास दररोजचा दोन हाताने लेखनाचा सराव घेतला जातो, एक तास पाढेपाठांतराचा घेतला जातो, इंग्रजीच्या काही ॲक्टिव्हिटीज आहेत त्या इंग्रजीच्या घेतल्या जातात. जो अभ्यासक्रम आहे तो अभ्यासक्रम जवळपास आम्ही जूनपासून ऑक्टोबर ते नोव्हेंबरपर्यंत वर्षभराचा कंप्लीट करतो आणि त्याच्यानंतर त्या अभ्यासक्रमाचं रिव्हिजन सुरू होतं आणि अदर ॲक्टिव्हिटीज सुरू होतात. जसं की आता आम्ही 15-20 दिवसांनी परसबाग घेणार, परसबागेमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या पिकवणार, मुलांना शेतीचं ज्ञान दिलं जाईल आणि आहारामध्ये त्या भाज्यांचा वापर केला जाईल. अधिकच्या भाज्या आम्ही विक्रीसुद्धा मार्केटला करतोय.
या शाळेत शिकणारी सगळी मुलं शेतकऱ्यांची, कष्टकऱ्यांची, छोट्याशा डोळ्यात मोठी स्वप्न पाहणारी.
ह्यांना सर्व दोन वेळचं जेवण शालेय पोषण आहाराव्यतिरिक्त गिव्ह वेलफेअर ऑर्गनायझेशन या संस्थेद्वारे वर्षभर मोफत जेवण मिळते आणि पालक जे आहे ते पालक तिकडे जाऊनसुद्धा जेवण मिळाल्यामुळे मुलांना वर्षभर शाळेमध्ये पाठवतात. आणि काही पालक जे आहेत ते काही पालकांचे पालक ते मुलं 20 ते 25 किलोमीटर अंतरावरून दररोज शाळेमध्ये पाठवतात. एक पालक सुरगाणा तालुक्यातून इथं रूम घेऊन राहायला आलेले आहेत, ते इथं मुलाला ठेवलेलं आहे. तर सर्व मुलांचे पालक हे खूप गरिबीमधून किंवा त्यांची आर्थिक परिस्थिती आहे खूप हलाखीची आहे, सगळ्या मुलांची गरिबीची परिस्थिती पालकांची आहे आणि ते मुलांना शाळेमध्ये पाठवतात आणि हे आम्ही शिक्षण त्यांना देण्याचं काम करतो, जेणेकरून ते पुढे मुलं यशस्वी होतील या दृष्टीने आम्ही शिक्षण देतो.
इच्छाशक्ती असेल तर जिल्हा परिषदेची छोटीशी शाळा काय चमत्कार घडवू शकते याचं हे जबरदस्त उदाहरण. ही शाळा असामान्य विद्यार्थी घडवतीये. इथल्या शिक्षकांच्या मेहनतीला आणि विद्यार्थ्यांच्या स्वप्नांना बळ मिळत.
भारत माता की वंदे वंदे. भारतीय स्वातंत्र्य दिनाचा, भारतीय स्वातंत्र्य दिनाचा.
मुलं म्हणजे देशाचं भविष्य आहे. यातील कोणाला डॉक्टर बनायचंय, कोणाला इंजिनियर बनायचंय, तर कोणाला IAS IPS officer व्हायचंय. त्यांना फक्त गरज आहे ती म्हणजे प्रोत्साहनाची. कॅमेरामॅन विकी पवारसह प्रांजल कुलकर्णी, NDTV Marathi, Hiwali, Trimbakeshwar.